प्रहार जनशक्ती पार्टीचा आज कार्यकर्ता आणि पदाधिकाऱ्यांचा विभागीय मेळावा होता, ज्यामध्ये आमदार बच्चू कडू यांनी मार्गदर्शन केलं आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने ही बैठक होती आणि यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत आमदार बच्चू कडू आहे. हो, विभागाची बैठक होती, परंतु निर्णय तर तुम्ही सगळे लोकसभेचे राजकुमार पटेलला दिले.
नाही, यानंतर लोकसभेचा निर्णय राजकुमारजीच घेणार आहे आणि लोकसभेच्या या निर्णयामध्ये त्यांच्या भूमिका मला वाटते अधिक चांगल्या स्पष्ट होईल. प्रहारची मजबूती आणि शेतकऱ्याला, बेरोजगाराला ताकद देण्याचं काम या निवडणुकीच्या माध्यमातून आम्हाला कसं करता येईल हा विचार आम्ही सातत्यानं करतो आहे. आम्ही बारीक लक्ष पण ठेवतो आहे, कुठे चुका होतं का आणि चुकीचा फायदा कसा घेता येईल यावर आम्ही अतिशय बारकाव्याने लक्ष ठेवून किमान प्रहारच्या मजबूतीमध्ये शेतकरी, मजूर, आमचा जो काही वंचित आहे, दलित आहे, पिछडा आहे, त्याला मदत करण्याचं काम, त्याला मजबूत करण्याचं काम जे लोकसभेमध्ये हा मुद्दे संपलेले आहे, जे येत नाही त्या मुद्द्यावर राजकारण कसं होईल याचाही आम्ही प्रयत्न करतो आहे.
11 एप्रिलच का निवडली तुम्ही? 11 एप्रिलला काय होणार आहे?
महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती आहे आणि आम्ही महात्मा फुलेंना खूप मानतोय आणि म्हणून त्या दिवशी निर्णय घेतला तर मला वाटतं तो अधिक योग्य होईल.
परंतु तोपर्यंत लोकसभेची जे निवडणुकीची जी प्रक्रिया ती तर ही
त्या आम्ही ते सगळं करून ठेवू ना आम्ही.
म्हणजे लोकसभेमध्ये उमेदवार राहतील.
हां, ते सगळं आमचं ते काय म्हणते खिचडी सगळी पकलेली असेल, फक्त वाळाची कोणाला ते पाहू.
अच्छा, म्हणजे Amravati लोकसभेमध्ये प्रहारचा उमेदवार दिसतो.
Amravati च नाही, कुठला पण 4 5 4 या 5 लोक आमच्या नागपूर विभागामध्ये आणि Amravati विभागामध्ये कुठेही आम्ही व्यवस्था आणि व्यवस्थित पाहून पावलं टाकू.
चार लोकसभा Amravati. नवनीत राणांना वेटिंगवर ठेवलं भाजपने अशी चर्चा सुरू झाली. आनंदराव अडसूळ भाजपच्या कार्यालयात जाऊन आले. काय वाटते तुम्हाला समीकरण Amravati?
मला वाटतं त्यांचं समीकरण काय जुळते मला माहीत नाही, पण आमचं समीकरण आम्ही जुळणार आहोत. आम्ही शेतकरी, मजूर आणि आमचा प्रहार हा एक आवाज सामान्यांचा झाला पाहिजे, या समीकरणात आम्ही मजबूत राहू.
तर हे होते आमदार बच्चू कडू. कॅमेरामॅन अमोल देशमुखचा प्रणय निर्माण, ABP Majha, Amravati.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.